माझ्या महायुतीचा उमेदवार आहे त्या प्रचंड मतांनी विजयी करून आशीर्वाद देऊन विधानसभेमध्ये पाठवावं असं आव्हान करण्यासाठी नेऊया खरंतर या निवडणुकीमध्ये इतकी विचित्र परिस्थिती आहे तशीच मी मागच्या तीनही निवडणुकांमध्ये परिस्थिती पाहते जेव्हा मी एखादी सभा घ्यायला जाते तेव्हा सभा घेण्यासाठी आग्रह तर असतो पण सभा न घेण्यासाठी सुद्धा आग्रह असतो काय झालं

मनात लक्ष घालून निवडणूक लढवायची आणि विजय व्हायचा तर ते मी नाही केलं तर माझं नाम कापलं जाईल का नाही जाईल का नाही त्यामुळे ज्या मेघना पहिल्यांदा माझ्याकडे आल्या त्या मेघना ताई ता माझ्याकडे दोन ता कधी आलं बाबा सतरा आले सतराला आल्या एक पंजाबीला घातलेली मुलगी गर्दीमधनं आली माझ्याकडे आणि मला सांगितलं मी गोंडेकर साहेबांची मुलगी आहे मेघना आणि माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला सतरा नंतर आजपर्यंत गोपीनाथ साहेबांची पुण्यतिथी असो त्यांची जयंती असो माझा सावरगावचा मेळावा असो प्रत्येक ठिकाणी न चुकता मेघना ताई उपस्थित राहिलेल्या आहेत आणि त्यानंतर जेवढ्या सभा झाल्या का जेवढे कार्यक्रम झाले पक्षाच्या सर्वोच्च नेते जरी मंचावर असले तरी या माझ्या बहिणीने सांगितले की पंकजांतमुळे माझा विजय शक्य झालेला आहे मला काही शेजारी शेजारी उभे काय हे भविष्याच चित्र आहे आम्ही आम्ही आमच्या आप बापाच्या लेखीत राहो पण आम्ही आमच्या बापाचा वारसा सुद्धा चालवला होत काही कमी नाही आहे मेघना गोर्डेकर चांगला आयपीएस पी एस नवरा आहे आय पी एस बायका कशा राहतात छान बघा बरं त्यांचं चांगलं काम असतं चांगलं आयुष्य असतं नवरा अधिकारी असतो आता खाली नोकर चाकर असतात लोक सगळे अधिकाऱ्यांना सन्मान देतात अधिकाऱ्यांच्या माहीत बायका म्हणजे पत्नीचा एक ग्रुप असतो त्या ग्रुपमध्ये मध्ये त्यांचं जीवन चांगलं चालत ते सगळं ऐश्वर्यमाचं जीवन सोडून जिंतूर मध्ये उन्हाळाना धुळीमध्ये कष्ट करण्यासाठी आल्या ते पण भाजप सारख्या पक्षात आले आमच्या पक्षात सुट्टीच नाही दर आठवड्याला बैठक दर तीन दिवसाला कार्यक्रम त्यामुळं सतत काढीमध्येच आयुष्य गेलं असेल पुणे आणि जिंतूर मग कष्ट करण्याचं जीवन जर त्यांनी स्वीकारलंय आणि मी त्यांच्या पाठीमागे जिंतूरला उभी राहिली आहे दोन हजार एकोणीस ला तर मी आताही त्यांच्या पाठीमागे तेवढीच खंबीरपणे उभी राहणार होऊ देणार नाही म्हणजे नाही आपला इतिहास जेव्हा लिहिला जाईल तेव्हा गोपीनाथ गोपीनाथ मुंडे साहेबांचं सा। नाव असं कि लोक म्हणायचे हे आमदार खासदार बनवणारी फॅक्टरी फॅक्टरी त्यामुळे आपलंही नाव भविष्यात घेतलं गेलं तर पंकजा ताईच्या आशीर्वादाने एक चांगली मुलगी एक चांगली स्त्री काम करत आहे माझा आशीर्वाद याच्यासाठी नाही म्हणत की मी फार मोठी आहे माझ्या जीवावर आहे मी तिच्यापेक्षा मोठे आहे ना काय म्हणते मी त्यांना आशीर्वाद नाही देणार का त्यांच्यासाठी आपल्या सगळ्यांसमोर हात बर का म्हणतात का काय सांगा बरं या लाडक्याबाईंनी सांगतील टोपीवाले वाले, वाले शेतकरी माणसं माझे वडील आणि तर बसलेच आहेत नुसतं राहणारा कोण घोषणा माझे युवा बांधव पंकजा कास असत ना ते डोळ्याने बघत बघत आपल्या लेकराला पोषण देत मला वाटतं या राज्यातल्या महिला त्या डोळ्यानेच मला पोषण देतात आणि आशीर्वाद खुश आहेत त्या कारण यावेळी भाऊ की चलिरात किती आले अकाउंट मध्ये साडे सात हजार किती आले यांच्या अकाउंट मध्ये तुमचा डोळा नाही ना काय प्रत्येक बघायला बँकोच्या अकाउंट मध्ये एवढे पैसे भाऊ किती द्यायचा दिवाळीला किती द्यायचा पाचशे रुपये पाचशे हजार आणि आमचे मुख्यमंत्री लालकी आमचं सरकार किती द्याय पाचशे चा किती पट तीन पट पाचशेच्या तीन पट ते पण वर्ष मला वाटतं अजित पवारांनी डिक्लेअर केलं एकवीसशे रुपये देणार काहीरनामा केलाय महायुतीचा एकवीसशे रुपये देणार चांगले ना आनंद आहे ना आपल्याला कुठे दिलं तो विसरतो काम ती पण नाही विसरून मे बी पण पण त्याच्यात माझ्या पाठीत शुभ राहिल्या माणसं कशी काम चांगलं विसरत असते बाळणार नाही सर विसरता का तुम्ही हे कुठे दिलं महायुषीने दिलं मेघना तिने रजिस्ट्रेशन करून घेतलं मदत केली मग आपण विसरणार का ना नाही महायुषीला उदारी आपण ठेवतो का, नी का ना ना। कशी वापस करणार मतांनी मताची उमेदवारी आपण पार। आशीर्वाद देऊ हे जे काय का माझ्या महिलांच्या तिकडे वापस कर तुमच्याकडे पण येते तुम्हाला वाटत महिला दोन बोलायलाच नाही ऋषी पंप चिल किती झाले शून कोणी केले महाआयो सरकारने के केले त्या मेहनता आमदारात ते सरकारने केले केले ना मग जे कोणी मत मारायला येतील ते बाबा निवडणुकीपुरते निवडणुकीचे उमेदवारी मागतात पुन्हा मत मागेला आमच्या समोर येतात हे बघा त्यांना दाखवा बिल जे सरकारने तुम्हाला दिले शोधल्या त्यांना पुन्हा तुम्हाला हे मिळणार आहे काय मंत्री नरेंद्र मोदी सांगला का मग मारलं नाही ना कोण मागवणार मांडले ना, ना भाव आता पडले मग टाकून काढू नका ठेव आपण भाव वाढवण्यासाठी सरकारच्या प्रयत्न करू मी करता कृषी मंत्र्यांना बोली, बोली। अरे दहा पाच रुपये एखाद्या उद्योगाला सबसिडी कमी करा महिलांची सुरक्षा सरकार बघणार युवकांच्या हाताला काम देण्यासाठी सरकार आपल्याला मोदींची एंट्री मग आता मोदी प्रधानमंत्री झाले आता मोदी प्रधानमंत्री झाले आणि त्यांनी जर विकास करायचा ठरवला राज्याचा तर इथं आपला मुख्यमंत्री महायुतीचा पाहिजे की नाही माल तीचा पैपनेताई ऊपा ने जिंतूचा दापर्यत विकास पहुंचाशिवर तुम्हें मेघनाथाई न आशीर्वाद दिया माही है क्या मजा नवाने राज्यभर अपप्रचार हो तो अप्रचार नहीं बिचारे भाई प्रेम है समर्थन ये नीम न कारण तुमची काळजी घेणारा व्यक्ती हे माझ्यासाठी जी योग्य निवड असणार आणि माझी निवड मेघनाताई आहे मी मेघनाईना कोण कमी तू तिकीट दिलेलं आहे मी त्याच्यात होते आणि म्हणून त्यांना ही संधी एकदम विकास करायची संधीमध्ये अडीच वर्ष केले पुढच्या टपमध्ये विकास करा मी आहे पुन्हा पाठीशी तुमच्या आता मी ना महिना मी आमदार होऊन होते व तुमच्याकडे आणि मी आमदार नसते आता राज्याचे आमदार आहे माझ्या मतदार आहे त्या तुम्ही त्यांचे माझ्या मतदार ज्या सगळ्या आमदारांना तुम्ही निवडून दिलं त्यांनी मला निवडून दिलेला त्यामुळे राज्याचे आमदार आहे मी स्वतः जातीने जिंतूर मधल्या प्रत्येक विकासामध्ये लक्ष घाले तुमच्या आशीर्वादाने संधी मिळाल्यानंतर जिंतूरचा सुजलाम सुटला विकास करेन आणि मी कुठल्याही पद्धतीने वेगळा त्यांच्या पूर्णपणे पूर्णपणे तुम्हाला न्याय देण्यासाठी सदैव प्रयत्न करेन मी त्यांना सांगितलं त्या लोकांना समाज दहा पाच टक्के राजकारणामध्ये लोक नाराज होतात काय ती वेगळी आहे तिला काही नाही पाहिजे तिला काही बंड नाही पाहिजे तिला पत्र नाही पाहिजे तिला काहीच वाटत ती बघत बघते इशाऱ्याकडे कार्यकर्त्याची नाराजी असू शकते जिल्हा परिषदला कोणाला लढायचं आहे कोणाला पंचायत समितीला कोणाला ग्रामपंचायत पण जनता मात्र खूप हुशार आणि सुंदे आणि जनता तुम्ही मेघागांच्या पाठीशी उभी करा आताच माजी नगराध्यक्ष प्रत्यापै्या देशमुख यांनी जाहीर प्रवेश आपल्याबरोबर केलेला आहे त्यांचं मला पत्रिका अभिनंदन करते आणि स्वागत करते वीस तारखेला मेघना बोर्डेकरला मी नागपूरला जाणार आहे तेव्हा मी अधिवेशनाला निघादेव ते आल्या पाहिजे माझ्याबरोबर एवढंच आपल्या सर्वात विनंती कसे आहेत माझ्या वाटण्याची धन्यवाद जय हिंद जय महाराज